नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आपलं I B P S current affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, I B P एसने या अगोदर ग्रामसेवक भरती, आदिवासी विभाग विकास भरती आणि यासारख्या अनेक एक्झाम घेतल्या आहेत. तर त्यांनी त्या त्या विभागासंदर्भात चार ते पाच प्रश्न या एक्झाममध्ये विचारलेले आहेत. मित्रांनो, तर याही वेळी नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता जास्त आहे, म्हणून आपण अशा प्रश्नांची प्रॅक्टिस इथे करणार आहोत. तर यासाठी आपले व्हिडिओ आणि आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. चला तर आता आपण प्रश्नांकडे वळूया. तर पहिला प्रश्न आहे, नोंदणी व मुद्रांक विभाग कोणत्या विभागांतर्गत कार्यरत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महसूल विभाग. तर या फोटोमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभागाची रचना येथे बघू शकता. प्रश्न क्रमांक दोन, नोंदणी व मुद्रांक विभागाचे एकूण किती प्रादेशिक विभाग आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आठ प्रादेशिक विभाग. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नोंदणी व मुद्रांक विभागाचे एकूण आठ प्रादेशिक विभाग आहेत. तर आपण पहिला विभाग बघू शकता मुंबई, दुसरा विभाग पुणे, तिसरा ठाणे, चौथा नाशिक, पाचवा औरंगाबाद संभाजीनगर, सहावा नागपूर, सातवा अमरावती, तर आठवा विभाग लातूर आहे. यामध्ये आपण कोणत्या विभागामध्ये कोणते जिल्हे येतात हे व्यवस्थित लक्षपूर्वक बघून घ्या. प्रश्न क्रमांक तीन, आय सरिता ही संगणकीय प्रणाली कोणत्या उद्देशाने वापरली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, दस्त नोंदणी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी ही संगणकीय प्रणाली वापरली जाते. तर सरिताविषयी आपण थोडी माहिती बघूया. सरिता म्हणजे stamp and registration information technology application हा याचा लॉंग फॉर्म आहे. हा लॉंग फॉर्मसुद्धा परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हा लक्षात ठेवा. मित्रांनो, सरिता ही दोन हजार दोनमध्ये सुरू झालेली महाराष्ट्रामधील पहिली दस्त नोंदणी प्रणाली आहे, जी की नोंदणी व मुद्रांक विभागाने विकसित केली आहे. दस्त नोंदणी प्रक्रियेची कार्यक्षमता वाढवण्यासाठी दोन हजार बारामध्ये I Sarita launch करण्यात आला आहे. वळूया समोरच्या प्रश्नाकडे. प्रश्न चौथा, महाराष्ट्रामध्ये नोंदणी व मुद्रांक विभागाचे नोंदणी महानिरीक्षक कार्यालय कुठे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक पाच, भारतीय मुद्रांक कायद्याच्या कलम दहानुसार मुद्रांक शुल्क म्हणजेच स्टॅम्प ड्युटी कशा प्रकारे भरली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे स्टॅम्प चिटकवून. मित्रांनो, आता आपण मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क काय असते याविषयी थोडं माहिती बघूया. मुद्रांक शुल्क म्हणजे मालमत्तेच्या व्यवहारामुळे सरकारला भरले जाणारे शुल्क असते. मित्रांनो, नोंदणी शुल्क म्हणजे कागदपत्रांची नोंदणी करण्यासाठी आकारले जाणारे शुल्क असते. अशाच प्रकारचे नोंदणी व मुद्रांक विभागाविषयीचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण टेलिग्रामद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे पंच्याऐंशी बावन्न चौऱ्याऐंशी चौसष्ट बासष्ट या नंबरवर हाय मेसेज करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.